रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांतीच्या संबंधित अतिशय महत्त्वाचे प्रश्न जे आहेत तर त्यांची उत्तरे पाहणार आहोत, त्या प्रश्नांचे निरसन करणार आहोत. त्यामध्ये प्रामुख्याने आपण वीस प्रश्न पाहतोय. त्यामध्ये मकर संक्रांतीला कोणत्या रंगाची साडी घालावी किंवा पिवळी साडी घालावी का, साडीमध्ये सोनेरी बॉर्डर आहे किंवा पिवळ्या टिपक्याची डिझाईन आहे किंवा ब्लाऊज पिवळा आहे मग ती साडी घालावी का, यावर्षी काळी साडी घालावी का, सोन्याचे दागिने पिवळसर असतात मग सोन्याचे दागिने घालावेत का किंवा कोणते दागिने यावर्षी घालायचे नाहीत, यावर्षी मकर संक्रांत पिवळ्या रंगावरती आल्या कारणाने आपण हळद लावावी का, शिवाय पुरणपोळी देखील पिवळी असते मग पुरणपोळीचा नैवेद्य करावा का, पुरणपोळी खावी का, या दिवशी काय खाणं आपल्याला प्रामुख्याने टाळायचं आहे, टिकली कोणत्या रंगाची आपण लावायची आहे किंवा कोणती टिकली लावू नये, शिवाय कोणता गजरा आपल्याला या दिवशी चुकूनही केसामध्ये माळायचा नाही, याशिवाय मासिक धर्म असेल तर आपण ही पूजा जी आहे तर ती कशी करावी, व्यवसायाला जावं का, हळदी कुंकू करावं का, सुतक असेल तर काय करावं किंवा आपण जर अचानक बाहेरगावी असो तर बाहेरगावी असल्यानंतर आपण मकर संक्रांत कशी साजरी करावी, बांगड्या कोणत्या घालाव्या किंवा कोणत्या रंगाच्या बांगड्या किंवा कशा बांगड्या आपल्याला या दिवशी घालायच्या नाहीत, व्यवसायाला कधी जायचं आहे, आपण जो sugad pujan करतो व्यवसायाला जातो त्याचा शुभमुहूर्त काय आहे, राहू काळ काय आहे, कोणत्या काळामध्ये आपल्याला व्यवसायाला जायचं नाही किंवा हळदी कुंकू करायचं नाही, शिवाय लहान मुलांना आपण पिवळे कपडे घालावेत का, अशा बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. यंदा मकर संक्रांत ही चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी साजरी करण्यात येणार आहे. या दिवशी बुधवार आहे आणि या दिवशी मकर संक्रांत आलेली आहे. मकर संक्रांत ही प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या रंगावरती येत असते अशी एक धारणा आहे. आपण पंचांगामध्ये किंवा कॅलेंडरमध्ये मकर संक्रांतीची माहिती दिलेली असते. त्यामध्ये सांगितलेलं असतं की मकर संक्रांत ही अमुक रंगावरती आलेली आहे किंवा तिने कोणते वस्त्र घातलेलं आहे, कोणता दागिना घातलेला आहे, कोणत्या दिशेकडून कोणत्या दिशेत जात आहे, ती काय खात आहे, तिचं वाहन काय आहे, शस्त्र काय आहे, अशी सर्व माहिती कॅलेंडरवरती किंवा पंचांगामध्ये सांगितलेली असते. असा एक समज आहे की sankranti ही एक देवी आहे आणि तिने जे वस्त्र परिधान केलेलं आहे ते वस्त्र आपण दरवर्षी वर्ज्य करायचं आहे, अशी एक परंपरा किंवा धार्मिक मान्यता आहे. ज्यांचा याच्यावरती विश्वास आहे त्यांनीही बाळगावे किंवा अनुसरावे, ज्यांचा विश्वास नाही त्यांनी हे सर्व समज नाही पाळले तरी देखील काहीही हरकत नाही. परंतु आपण आपल्या आजीकडून पणजीकडून हे सर्व ऐकत आलेलो आहे, कारण की मकर संक्रांतीच्या दिवशी हा सण सौभाग्यवती स्त्रियांसाठी अतिशय खास मानला जातो. या दिवशी देवीने जे वस्त्र परिधान केलेलं आहे ते वस्त्र आपण घालायचं नसतं. यंदा मकर संक्रांत जी आहे तर ती पिवळ्या रंगावरती आलेली आहे. तिने तिचे वस्त्र जे आहे तर ते पिवळ्या रंगाचं परिधान केलेलं आहे. त्यासाठी आपण यावर्षी पिवळ्या रंगाची साडी व्यवसायाला जाताना किंवा सुगड पूजनाला मकर संक्रांतीच्या दिवशी घालायची नाही.
बरेच जण हा जो नियम आहे तर तो रथसप्तमीपर्यंत पाळतात. ज्यांना रथसप्तमीपर्यंत पाळणे शक्य नाही त्यांनी किमान हा नियम भोगी, संक्रांत, किंक्रांत आणि रथसप्तमी किंवा ज्या दिवशी आपण हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतो तर त्या दिवशी फक्त पाळलं तरीसुद्धा चालेल. मकर संक्रांतीला पिवळ्या रंगाची साडी घालायची नाही. ज्या साडीमध्ये सोनेरी बॉर्डर आहे किंवा पिवळे टिपके आहेत, पिवळी डिझाईन आहे अशी तुम्ही साडी घालू शकता, कारण की सोनेरी बॉर्डरच्या सर्व साड्या असतात. सोनेरी कलर आपल्याला वर्ज्य करायचा नाही. आपल्याला पिवळा कलर, पूर्ण पिवळ्या रंगाचा कपडा जो आहे तर तो वर्ज्य करायचा आहे. ज्याचा ब्लाऊज पिवळा आहे तो शक्यतो घालणं टाळावं, अशी साडी घालू नये. ती तुम्ही या व्यतिरिक्त हिरव्या रंगाची साडी घालू शकता, केशरी साडी घालू शकता, लाल घालू शकता. पूर्णपणे पांढऱ्या रंगाची साडी घालू नये, कारण की पांढरा रंग हा शांततेचं प्रतीक असला तरी देखील पांढऱ्या रंगाची साडी सौभाग्यवती स्त्रिया घालत नाहीत. त्यासाठी या दिवशी तुम्हाला पांढऱ्या रंगाची साडी जी आहे तर ती वर्ज्य करायची आहे. पिवळ्या रंगाची साडी वर्ज्य करायची आहे. पिवळा रंग हा खूप शुभ असला तरी देखील यावर्षी फक्त पिवळा रंग आपल्याला वर्ज्य करायचा आहे. या व्यतिरिक्त तुम्ही इतर रंगाचे कपडे घालू शकता. गुलाबी किंवा इतर रंगाचे कपडे देखील तुम्ही घालू शकता. काळ्या रंगाचे कपडे घालू शकता. काळा रंग हा आपल्या हिंदू धर्मामध्ये अशुभ मानला जातो, परंतु मकर संक्रांतीच्या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले जाते, कारण की याच दिवशी वातावरणामध्ये खूप थंडी असते. काळा रंग हा आपल्याला उष्णता आणि उबदारता देत असतो, त्यासाठी काळ्या रंगाचे वस्त्र मकर संक्रांतीच्या सणाला घालत असतो. आजकाल फॅशन म्हणून तर काळ्या रंगाचे कपडे खूप आवडले जातात. खूपच स्त्रिया या रंगाचे कपडे परिधान करत असतात आणि मकर संक्रांतीला आवर्जून करतात. त्यावरती हलव्याचे दागिने हे उठून दिसत असतात, परंतु काही भागामध्ये काळा रंग जो आहे तर तो मकर संक्रांतीला सुद्धा घातला जात नाही. तुमच्याकडे घालत असतील तर तुम्ही काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. आमच्याकडे शक्यतो काळ्या रंगाचे वस्त्र कोणत्याही शुभ दिवशी किंवा मकर संक्रांतीला सुद्धा वापरले जात नाहीत. सोन्याचे दागिने हे पिवळे आहेत, मग सोन्याचे दागिने घालावेत का? सोन्याचे सोन्याचा कलर किंवा सोन्याचे दागिने आपण घालायचे आहेत, कारण की देवीने मोती धारण केलेला आहे, त्यासाठी मोत्याचे दागिने यावर्षी वर्ज्य करायचे आहेत. सोन्याचे दागिने आपण घालू शकतो. सोन्याच्या तुम्ही बांगड्या घालू शकता, इतर कोणतेही दागिने तुम्ही सोन्याचे घालू शकता. फक्त मोत्याचे दागिने किंवा बांगड्यामध्ये किंवा मोत्याचे जे दागिने असतात किंवा जास्त प्रमाणामध्ये ज्याला मोती लावलेले आहेत असे दागिने शक्यतो यावर्षी न घालण्याचा प्रयत्न करावा. देवीने मोती धारण केलेला आहे, त्यासाठी आपण मोत्याची जी नथ असते किंवा नथीमध्ये जर जास्त प्रमाणामध्ये मोती असतील तर यावर्षी ते शक्यतो घालणं टाळावं. याशिवाय या दिवशी हळद लावावी का? हळद तर पिवळी असली तरी देखील सौभाग्याची वस्तू आहे आणि हळद आपण लावू शकतो. फक्त पिवळ्या रंगाचे वस्त्र आपल्याला या दिवशी परिधान करायचं नाही. त्यानंतर बरेच जण प्रश्न विचारतात की पुरणपोळी खावीत का किंवा करावी का? तर मकर संक्रांतीच्या सणाच्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य असतो. आदल्या दिवशी आपण भोगीची मिक्स भाजी आणि तीळ लावलेली बाजरीची भाकरी जी आहे तर याचा नैवेद्य आपण देवाला दाखवत असतो. परंतु मकर संक्रांतीच्या दिवशी आपण गोडाधोडाचा पूर्णावरणाचा नैवेद्य करत असतो, पुरणपोळीचा नैवेद्य करत असतो. तर या दिवशी तुम्ही पुरणपोळी खायची आहे किंवा घरामध्ये बनवायची आहे, नैवेद्य देखील दाखवला तरी चालेल. देवी पायस भक्षण करत आहे म्हणजे पायस म्हणजे काय तर खीर. तर या दिवशी आपल्याला घरामध्ये खीर करायची नाही किंवा खिरीचा नैवेद्य दाखवायचा नाही. बऱ्याच जणांच्या घरामध्ये एकादशीच्या दिवशी देवांना नैवेद्य दाखवला जात नाही. यंदा दोन हजार सव्वीसमध्ये जेव्हा मकर संक्रांत आहे तर त्याच दिवशी एकादशी तिथी देखील आलेली आहे. तर ज्यांच्या घरी घरामध्ये एकादशीच्या दिवशी देवांना नैवेद्य दाखवला जात नाही त्यांनी या दिवशी नैवेद्य न दाखवता साबुदाणा खिचडी किंवा उपवासाचे पदार्थ, फळाचा नैवेद्य किंवा तीळ आणि गुळाचा नैवेद्य देखील तुम्ही देवाला दाखवू शकता. कारण की असं म्हटलं जातं की एकादशीच्या दिवशी सर्व देवतांचा देवांचा देखील उपवास असतो, त्यासाठी तुम्ही हा नियम पाळू शकता. ज्यांच्या घरी एकादशीला नैवेद्य हा दाखवला जातो, ज्यांना हा समज पटत नाही तर त्यांनी देवाला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला तरीसुद्धा काहीही हरकत नाही. एकादशी असल्याने आपल्याला तुळस तोडायची नाही किंवा तुळशीला पाणी देखील आपल्याला घालायचं नाही. फक्त तुळशीसमोर तुपाचा दिवा लावून तुळशीची पूजा या दिवशी आवर्जून करायची आहे. तर टिकलीच्या सोबत देखील बरेचसे प्रश्न येतात की कोणती टिकली लावू नये किंवा हळद लावावी का. आपण टिकली लावत असताना देवीने केशराचा टिळा लावलेला आहे, त्यासाठी केशराचा टिळा किंवा केशरी रंगाची टिकली आपल्याला वर्ज्य करायची आहे. तुम्ही तुमची नेहमीची लाल टिकली किंवा तुम्ही हळदी कुंकू देखील लावू शकता. त्यानंतर आपल्याला एक गजरा वर्ज्य करायचा आहे. मकर संक्रांत म्हटलं की साज शृंगार आला, त्यामध्ये गजऱ्याचा समावेश होतो. तर यावर्षी देवीने जे जाईचं फूल वासाकरता घेतलेलं आहे त्यासाठी जाईच्या फुलाचा गजरा जो आहे तर तो आपल्याला घालायचा नाही. या व्यतिरिक्त आबोलीचा, मोगऱ्याचा व इतर फुलांचा गजरा जो आहे तर तो तुम्ही घालू शकता किंवा गुलाबाचे फूल देखील डोक्यामध्ये तुम्ही माळू शकता. फक्त जाईचं फूल आपल्याला वर्ज्य करायचं आहे. तर यावेळेस जर स्त्रियांना मासिक धर्म असेल तर त्यांनी sugad पूजा कशी करावी किंवा व्यवसायाला जावं का, तर मासिक धर्मामध्ये तुम्ही sugad पूजा करू शकत नाही किंवा व्यवसायाला देखील जाऊ शकत नाही. ज्यांना सुतक आहे तर ते लोकसुद्धा या दिवसामध्ये सुतकामध्ये जी sugad पूजा आहे तर ती करू शकत नाहीत, व्यवसायाला जाऊ शकत नाहीत, हळदी कुंकू करू शकत नाहीत. तर अर्थात ज्यांना मासिक धर्म आहे, ज्यांना सुतक आहे, ज्यांना बाहेरगावी जे आहेत, कोणाला कोणतीही अडचण असो त्या कारणास्तव तुम्ही मकर संक्रांतीच्या सणादिवशी sugad पूजन करू शकला नसाल किंवा व्यवसायाला जाऊ शकला नसाल तर अशा स्त्रियांनी येणारी जी रथसप्तमी आहे तर येणाऱ्या रथसप्तमीच्या दिवशी पुन्हा एकदा sugad पूजन करायचं आहे.
रविवार पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस या दिवशी रथसप्तमी आलेली आहे. या दिवशी तुम्ही सुगड पूजन करायचं आहे, हळदी कुंकू करायचं आहे. या दिवशी तुम्ही मंदिरामध्ये वौसायला देखील जाऊ शकता. बऱ्याचशा महिला तुम्हाला वौसायला या दिवशी मंदिरामध्ये सापडतील. त्यानंतर आपण बांगड्या कोणत्या घालायच्या आहेत किंवा कोणत्या घालायच्या नाहीत. बांगड्या घालत असताना सौभाग्यवती स्त्रियांनी अशा शुभ दिवशी किंवा शुभ सणादिवशी तुम्ही हिरव्या रंगाच्या काचेच्या बांगड्या घालण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करावा, कारण की हिरव्या बांगड्या हा सौभाग्याशी निगडीत असतात. या बांगड्या हातामध्ये घातल्याने बांगड्याचा आवाज जेव्हा होतो, बांगड्या काचेच्या असल्यामुळे त्यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता पूर्णपणे नष्ट होऊन घरामध्ये सकारात्मकता येते. त्यासाठी हिरव्या काचेच्या बांगड्या घालण्याला प्राधान्य द्यावं. या व्यतिरिक्त तुम्ही सोन्याच्या बांगड्या घालू शकता, मोत्याच्या बांगड्या घालू नयेत. याशिवाय पिचक्या बांगड्या हातामध्ये घालू नये. लोखंडी मेटलच्या बांगड्या, प्लास्टिकच्या बांगड्या या दिवशी घालणं शक्यतो टाळावं. या व्यतिरिक्त तुम्ही बांगड्या हिरव्या रंगाच्या काचेच्या घालू शकता, लाल रंगाच्या देखील घालू शकता, परंतु आपल्याकडे सुवासनी स्त्रिया हिरव्या रंगाच्या काचेच्या बांगड्या घालतात. लाल पिवळ्या बांगड्या ज्या आहेत तर त्या विधवा महिला किंवा ज्या कुमारिका आहेत तर त्या घालत असतात. त्यासाठी शक्यतो हिरव्या काचेच्या बांगड्या घालण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करावा. या व्यतिरिक्त पूर्ण पिवळ्या रंगाच्या बांगड्या तुम्ही घालू नका, कारण की बरेच जण काय करतात, साडीवरती मॅचिंग म्हणून पिवळ्या रंगाच्या बांगड्या घालतात, तर आपल्याला पिवळ्या रंगाच्या बांगड्या पूर्णपणे वर्ज्य करायच्या आहेत. त्यानंतर व्यवसायाला कधी जावं किंवा आपण हे सुगड पूजन जे आहे तर ते हळदी कुंकवाचा कार्यक्रम जो आहे तर तो करण्याचा शुभमुहूर्त काय आहे, तर संक्रांतीचा जो पुण्यकाळ आहे चौदा जानेवारीला बुधवारी दुपारी तीन वाजून सहा मिनिटांपासून ते सूर्यास्तापर्यंत आहे. तर तीन वाजल्यापासून ते सूर्यास्तापर्यंत तुम्ही सुगड पूजन करू शकता, व्यवसायाला देखील जाऊ शकता. विडे देखील याच वेळेमध्ये आपल्याला घ्यायचे आहेत. हळदी कुंकाचा कार्यक्रम जो आहे तर तो देखील तुम्ही याच वेळेत करू शकता. जे काही शुभ काम असेल, दानधर्म असेल, दान द्यायचं असेल, वाण द्यायचं असेल, ही सगळी शुभ कामे तुम्हाला या शुभ मुहूर्तावरतीच करायची आहे. या दिवशीचा राहुकाळ जो आहे तर तो दुपारी बारा वाजल्यापासून ते दीड वाजेपर्यंत आहे. तर या वेळेमध्ये आपल्याला कोणतंही शुभ काम करायचं नाही. प्रत्येक दिवसाचा थोडा काळ हा अशुभ असतो, त्याला आपण राहुकाळ असं म्हणत असतो. या दिवसाचा राहुकाळ बारा ते दीड या वेळेत आहे. या मुहूर्तावरती आपण शक्यतो शुभ काम करणं टाळायचं आहे, कारण की असं म्हटलं जातं राहुकाळामध्ये कोणतंही शुभ काम करू नये. यासाठी दुपारी तीन वाजून सहा मिनिटांपासून ते संध्याकाळी सूर्यास्तापर्यंत तुम्ही पुण्यकाळामध्ये कोणतंही जे शुभ काम आहे, जसे की व्यवसायाला जायचं असेल, सुगड पूजन असेल, हळदी कुंकवाचा कार्यक्रम, वाण दान देणं असेल तर ते तुम्ही सूर्यास्तापर्यंत करू शकता.
तसेच बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की आपण मकर संक्रांतीनंतर बोरन्हाण करतो तर बोरन्हाण करताना लहान मुलांना पिवळ्या रंगाचे कपडे घालावेत का? लहान मुलांना जेव्हा आपण बोरन्हाण करतो त्यावेळी शक्यतो पिवळ्या रंगाचं कापड आपण वर्ज्य करण्याचा प्रयत्न करायचा आहे. बोरन्हाण करताना काळ्या रंगाचे कपडे तुम्ही घालू शकता, त्यावरती हलव्याचे दागिने घालू शकता, खूप उठून दिसतात, ते दिसायला देखील सुंदर दिसतं, छान तुम्ही फोटोशूटसुद्धा करू शकता. पिवळ्या रंगाचे शक्यतो आपण वर्ज्य करायचं आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी केस धुवायचे नाहीत. मकर संक्रांतीच्या दिवशी संध्याकाळी आपण जेव्हा वौसा सगळा करून येऊ, वौसायला जाऊन येऊ, तर संध्याकाळी आपण जे sugad pujan आहे तर ते आपल्याला sugad जे आहे, बोळकी जी आहे तर ती झाकून ठेवायची आहेत. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रात असते आणि किंक्रातीच्या दिवशी आपल्याला sugad जे आहे तर ते पाहायचे नसतात, त्यासाठी आपण ते झाकून ठेवायचे आहेत. आणि किंक्रात झाल्यानंतर जो दुसरा दिवस असतो त्यावेळेस आपल्याला जे sugad आहे तर ते उघडून त्यातलं साहित्य आपल्याला काढून घ्यायचं आहे. तोपर्यंत तुमचं जे वाण आहे तर ते तुम्हाला झाकून ठेवायचं आहे, कारण की ह्या दिवशी वा वाण उघडं पडून देऊ नये असं देखील म्हणतात. कंक्रा किंक्रातीच्या दिवशी ते पाहिलं देखील जात नाही. वौसायला कसं जावं किंवा वौसायला जाताना काय म्हणावं, काय करावे, काय करू नये, गर्भवती महिलाने कसं वौसायचं आहे याबद्दलची सविस्तर माहिती देणारे व्हिडिओ किंवा मकर संक्रांतीच्या संबंधित सविस्तर माहिती देणारे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड झालेले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये बरीचशी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. या व्यतिरिक्त तुमची काही शंका असेल तर चॅनलवरती बरेचसे व्हिडिओ अपलोड झालेले आहेत, उपलब्ध आहेत, ते व्हिडिओ पाहून तुम्ही तुमच्या शंकाचं निरसन करू शकता. भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत मकर संक्रांतीच्या माझ्याकडून तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.